आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, घरामध्ये माठ असणं खूप महत्त्वाचं आहे आणि असा पाण्याचा माठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अवश्य तो खरेदी करा आणि आपल्या घरामध्ये तो आपल्याला ठेवायचा आहे. तर हा जो माठ आहे आपल्या घरामध्ये आपण पाणी भरून ठेवतो, तर तो कुठे ठेवायचा, कोणत्या दिशेला ठेवायचा, त्याचबरोबर त्याचे काय उपाय आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर बघा, असा पाण्याने भरलेला माठ घरामध्ये असणं खूप शुभ मानलं जातं. अशा भरलेल्या माठामुळे घरामध्ये सुख समृद्धी तर येतेच, पण अनेक अडचणी देखील दूर होतात. तर हा माठ योग्य दिशेला योग्य ठिकाणी ठेवल्यास घरातील वास्तुदोष दूर होतात. अशा माठातील पाणी पिल्याने आपले आरोग्य तर चांगले राहतेच, पण घरामध्ये कोणाला टेन्शन असेल, मानसिक त्रास होत असेल किंवा अजून कसली तरी चिंता असेल तर तीही दूर होते. ताणतणाव दूर होतात. घरात जर सतत भांडणे होत असतील, एकमेकांशी जर पटत नसेल तर याही समस्या भरलेल्या पाण्याच्या माठामुळे कमी होतात. यासाठी हा माठ कधी खरेदी करावा, त्याचबरोबर तो कसा वापरावा आणि त्याचे काय उपाय करायचे ते आपण बघणार आहोत. तर बघा, आजकाल आपल्या घरामध्ये पाणी थंड करण्यासाठी फ्रीज असतो, वॉटर कूलर असतात, पण तरी देखील आपल्या घरामध्ये आपल्या किचनमध्ये पाण्याचा भरलेला माठ हा ठेवायचा आहे. जरी तुमच्याकडे असा माठ नसेल मातीचा तरी देखील तुम्ही तो घेऊन या आणि तो वापरायला सुरुवात करा. कोणत्याही शुभ मुहूर्तावरती तुम्ही सोमवारच्या दिवशी या माठाची खरेदी करायची आहे आणि सोमवारी हा माठ घरी आणायचा आहे. तर बघा, सोमवारच का, तर माठामध्ये आपण पाणी भरून ठेवत असतो आणि पाण्याचा संबंध हा चंद्राशी आहे आणि चंद्राचा वार हा सोमवार आहे आणि ते अत्यंत घरासाठी आपल्या शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्याला सोमवारच्या दिवशी माठ खरेदी करायचा आहे. माठ आणल्यानंतर तो लगेच आपल्याला वापरायचा नाही आहे, म्हणजे काय, लगेचच त्यामध्ये पिण्याचं पाणी भरून लगेचच प्यायला सुरुवात करायची नाही आहे. तर त्यामध्ये पाणी भरून आपल्याला 1 ते 2 दिवस ते पाणी तसंच भरून ठेवायचं आहे त्यामध्ये, आणि आधीचं जे पाणी आहे ते काढून आपल्याला दुसरे पाणी भरून त्या माठामध्ये ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही 1-2 दिवसांनी त्यामध्ये पिण्याचे पाणी भरून तो माठ वापरू शकता. माठ वापरायच्या आधी अगदी साध्या सोप्या पद्धतीने माठाची पूजा करून घ्या. म्हणजे हळद कुंकू त्या माठाला वाहून घ्यायचं, धूपदीप दाखवून घ्यायचा आणि जलदेवतेला नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी साध्या पद्धतीने माठ वापरायला सुरुवात करायची आहे. तर आता उत्तम दिशा कोणती आहे, तर उत्तर किंवा ईशान्य दिशेला तुम्ही पाण्याने भरलेला माठ भरून ठेवू शकता. ईशान्य म्हणजे उत्तर व पूर्वमधील दिशा. सर्व प्रकारचे वास्तुदोष यामुळे दूर होतात आणि आपल्या घरामधले जे वातावरण आहे ते सकारात्मक होण्यास मदत होते आणि <clears throat> लक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करावा यासाठी हा माठ आपल्याला नेहमी पाण्याने भरलेला ठेवायचा आहे. म्हणजे बघा, आता माठ आहे त्यामुळे आपण त्यामधलं पाणी अर्थातच पिणार, पण त्या माठातलं पाणी कमी झालं म्हणजे अर्ध्या माठाच्या खाली गेलं पाणी की त्यामध्ये आपण लगेच दुसरं पाणी टाकायचं आहे आणि प्रयत्न करायचा आहे की तो माठ जो आहे तो भरलेला राहावा यासाठी. असं केल्याने घरामध्ये आपल्या लक्ष्मीचा वास राहतो आणि नेहमी घरामध्ये सुख शांती राहते. जर माठाच्या बुडाला चांदीचा किंवा 1 रुपयाचं नाणं जर चिकटवलं, म्हणजे चांदीचं जो कॉईन असतं ते चिकटवलं किंवा मग चांदीचा कॉईन नसेल तर 1 रुपयाचं जे नाणं आहे ते चिकटवलं तर याचे देखील आपल्याला खूप छान फायदे होतात. असे शास्त्रात सांगितलेले आहे की जर टेन्शन असेल, ताणतणाव असेल तर अशा व्यक्तीला, अशा घरातील व्यक्तीला तुम्ही ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवलेल्या माठातील पाणी अवश्य प्यायला द्यायचं आहे. आणि अशा या माठातील पाण्यामध्ये जर थोडंसं कच्चं दूध टाकून हे पाणी त्या व्यक्तीस दिलं तर व्यक्तीचा ताण तणाव दूर होतो. आणि जर आवळ्याच्या झाडाला या माठातलं पाणी आपण रोज घातले तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातला ताणतणाव दूर होतो. म्हणजे ज्या व्यक्तीला खूप मानसिक टेन्शन आहे किंवा मग आजारपण आहे तर अशा व्यक्तीने काय करायचं आहे, तर या उत्तर किंवा ईशान्य दिशेला ठेवलेल्या माठातील पाणी रोज आवळ्याच्या झाडाला घालायचे. नक्कीच तुमचा ताणतणाव कमी होण्यास मदत होते. जर नवीन माठ घेतला असेल आणि त्याला जर तडा गेलेला असेल तर घाबरून जायचं नाही. अनेक लोक घाबरून जातात की माठाला तडा गेलेला आहे म्हणजे आमच्या घरामध्ये भयंकर असा वास्तुदोष आहे, काहीतरी अशुभ वार्ता कानावर पडणार आहे. किंवा बरेच जण म्हणतात माठ भरून ठेवलेला आहे, नवीन आहे, तरीही तो माठ पाझरत नाही, त्यामुळे काही अशुभ घडेल काय, अशी अनेक जणांना भीती वाटते. त्यामुळे घाबरून जायचं नाही, असं काहीही होत नाही. पण जर तुम्ही सतत माठ आणताय आणि त्याला सतत तडा जात असेल तर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे असं समजावं. पण लक्षात घ्या, तुम्हाला राग आलेला आहे तर रागामध्ये माठ फोडणे हे देखील अशुभ समजले जाते किंवा माठाला लाथ मारणे, माठ फेकून देणे यामुळे देखील घराला वास्तुदोष लागू शकतो आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊन अशांती तयार होते.
त्याचबरोबर बघा, जर चुकून तुमच्या हातून माठ फुटलेला असेल तरी देखील घाबरायचं कारण नाही. तुम्ही तो माठ जो आहे फुटलेला तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. पण लक्षात घ्या, हा फुटलेला माठ कचऱ्यात फेकणे हे देखील चुकीचे आहे, कारण यामध्ये आपण पाणी साठवत असतो. त्यामुळे जर आपण हा माठ किंवा फुटलेल्या माठाचे तुकडे जे असतात किंवा माठ आहे तो कचऱ्यात फेकल्याने जलदेवतेचा अपमान केल्यासारखं होतं आणि जलदेवता आपल्यावरती नाराज होते. यामुळे असा फुटलेला जो माठ आहे तो किंवा मग माठ समजा खराब झालेला असेल, पाणी थंड होत नसेल असं तुम्हाला वाटत असेल तर काय करायचं आहे, तर तुम्ही त्या माठाचा उपयोग रोपटी लावण्यासाठी करू शकता. म्हणजे कुंडीसारखा तुम्ही वापर या माठाचा करू शकता किंवा मग तुम्ही हा माठ पाण्यामध्येच विसर्जित करायचा आहे. तर बघा, आता कोणत्या दिशेला पाण्याचा माठ चुकूनही ठेवायचा नाही आहे, तर घरामध्ये दक्षिणेला हा माठ चुकूनही ठेवायचा नाही. किंवा बरेच जण असं करतात की आपल्या गॅस शेजारी किंवा चुली शेजारी माठ ठेवतात, तर हे देखील अत्यंत चुकीचं आहे, कारण अग्नी आणि पाणी एकत्र ठेवल्याने घरामध्ये कलह निर्माण होतात आणि निगेटिव्ह एनर्जी या पाण्यामध्ये उतरते. आणि जर हे पाणी आपण घरातील व्यक्तींना प्यायला दिले किंवा आपण स्वतः पिले तर या पाण्यातली जी निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ती आपल्यामध्ये उतरते आणि आपल्याला भरपूर गोष्टींचा त्रास होऊ शकतो, आपले आरोग्य बिघडू शकते किंवा घरामध्ये वाद विवाद, क्लेश, कलह हे होऊ शकतात. त्यामुळे दक्षिणेला आपल्याला या पाण्याचा माठ ठेवायचा नाही. घरामध्ये सतत वाद विवाद होत असतील तर या माठासमोर मातीची एक पणती प्रज्वलित करायची आहे व वात पूर्वेकडे करून हात जोडून प्रार्थना करायची आहे की घरामध्ये सुख शांती येऊ दे, लक्ष्मीचा वास नेहमी राहू देत, असे तुम्हाला जलदेवतेला पण नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख शांती येण्यासाठी सतत 7 दिवस हा उपाय केल्याने घरातील वादविवाद कमी होतात. म्हणजेच जर घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, तर रोज 7 दिवस तुम्ही अशा पद्धतीने माठासमोर अशी पणती प्रज्वलित केल्याने घरातील वादविवाद कमी होतात आणि वाद त्याची पूर्वेकडे करायची आहे. अजून एक छोटासा उपाय सांगेल, ते म्हणजे दर अमावस्येला जर आपण अशा पद्धतीने मातीची पणती या माठासमोर प्रज्वलित केली तर आपल्या पितरांची शांती होते किंवा पितरांचे आपल्या तृप्ती होते. त्यामुळे असा एक दिवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी माठासमोर अवश्य लावायचा आहे आणि दिव्याची वात ही आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे. म्हणजे आपल्या पितरांना एक तृप्ती मिळते किंवा शांती मिळते. तर हा उपाय अवश्य तुम्ही करून बघा. दर अमावस्येला अशा पद्धतीने जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरातून जो पितृदोष आहे तो कमी होतो आणि पितरांची शांती होते. जर तुमच्या घरामध्ये अकाली कोणाचा मृत्यू झालेला असेल तर नक्कीच तुम्ही अमावस्येच्या दिवशी माठासमोर अशा पद्धतीने एक मातीची पणती लावायची आहे आणि वातीचं तोंड हे दक्षिणेकडे करायचं आहे. असं म्हटलं जातं की माठामध्ये पितृवास करतात आणि जे लोक आपल्यामध्ये नाही आहेत, आपल्या घरातील कोणाचा तरी अकाली मृत्यू झालेला आहे किंवा भयंकर आपल्याला पितृदोष आहे, तर अवश्य अशा व्यक्तींनी भरलेल्या माठाचे दान हे करावे. असं केल्याने देखील पितृदोष बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतात. त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही अवश्य अशा पाण्याने भरलेल्या माठाचे दान एखाद्या गरजू व्यक्तीला अवश्य करा. याने नक्कीच आपल्या घराला लागलेले जे पितृदोष असतात ते दूर होतात आणि अनेक अडचणी आपल्या दूर होऊन आपल्याला सर्व कामांमध्ये आपल्याला यश मिळते, आपली सर्व कामं मार्गी लागतात, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्यामुळे अवश्य पाण्याच्या माठाविषयी या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत अवश्य त्यांचं पालन करा. घरामध्ये माठ नसेल तर अवश्य छोटा का होईना पाण्याचा माठ तुम्ही घरामध्ये भरून ठेवा. याने नक्कीच तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येण्यास मदत होते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि आपल्या व्हिडिओचा वापर हा चांगला होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.